अशा प्रकारची आमची तयारी आहे. असं खात असते का बाळा? हम्म. हे बघा याचे खाणे. वेगळे कामं असतात मला हे साफसफाईचे. अरे एका ठिकाणी बसून खाना, सगळ्या घरानं करायली भात. आणि ही स्पेशल यांच्यासाठीच कढई आहे, यांच्यासाठीच एक हे आहे आणि स्पेशल यांच्या बॉल आहेत ह्या. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत. चला चलो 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 चला चला, कोणा कोणाला जेवायचं, कोणा कोणाला जेवायचं. महादूला जेवायचं, जेवायचं महादूला जेव. मॅडमचं प्लेट याला कमी झालं, म्हाताऱ्याला जे काय. उठ उठ लवकर, उतर ग खाली, खाली उतर. हे धर, हे धर रे म्हातारू, घे खा खा खा.